हाय, नमस्कार, मी सुनीता तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? खूप छान, मस्त आणि मजेतच असणार. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या लाईकसाठी, केलेल्या कमेंटसाठी तुमचं खरंच खूप मनापासून आभार मानते. तर रोज मी तुमच्यासोबत जे काही आपलं नेहमीचंच रोजचं डेली रुटीन असतं ते तुमच्यासोबत मी शेअर करत असते. आज मस्त छान अशी इथं नर्सरी आहे आमच्या इथं, तिकडे आलेली होती. इतकी छान छान आणि मस्त अशी फुलं होती. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. तर काही जणांना कुठल्या गोष्टींची आवड असते, काहींना कुठल्या गोष्टींची आवड असते, काहींना झाडं लावण्याची खूप जास्त आवड असते, काहींना घर सजवण्याची खूप जास्त आवड असते, काहींना पुस्तकं वाचण्याची खूप जास्त आवड असते, काही जणांना अशा मस्त छान छान वस्तू घेऊन आपलं घर सजवण्याची खूप जास्त आवड असते. तर ते सगळं आपल्या विचारांवर किंवा आपल्या आवडीनिवडींवर अवलंबून असतं. तर तेच आपल्या आतील जी काही शक्ती आहे ना, ती आपण ओळखली पाहिजे. तुमच्या आतील शक्तीशी तुम्ही जेवढे जोडले जाल तेवढे तुमच्या जीवनामधल्या सर्वच क्षेत्रामध्ये तुम्ही स्वतंत्र व्हाल. आपल्या आतील शक्ती ओळखण्यासाठी तुम्ही कोण आहात, तुमच्या असण्याचा उद्देश काय आहे, जीवनात तुमच्या इच्छा काय आहेत हे जाणून घेण्यासाठी एकच उत्तर आहे, ते म्हणजे आतमध्ये वळा, स्वतःमध्ये जा, आपल्या आतील शक्ती ओळखा. पण ही शक्ती ओळखायची कशी? नेमकं शक्ती आपल्यातली ओळखायची, अनुभवायची म्हणजे काय करायचे? तर जास्तीत जास्त स्वतःजवळ जायचं, स्वतःचा मनाचा विचार करायचा, आपल्या भावनांचं नियोजन करायचं. आपल्याला आपलं अस्तित्व कसं हवं आहे याचा आपण कधीच विचार करत नाही. मूळ म्हणजे आपण रोज उठतो, रोजचंच दिसतंय ते काम करतो आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण काहीच करायला जात नाही. मुळात आपल्याकडे त्याचं कारण असतं की माझ्याकडे वेळच नाही आहे, एक्स्ट्रा काय करू ते मला कळत नाही आहे, म्हणून आपण सुरुवातच करत नाही. सुरुवात करायच्या आधीच आपण असे विचार करतो की असे प्रश्न स्वतःमध्ये निर्माण करतो की मला काही जमणार नाही, माझ्याकडे वेळच नाही आहे, मला माहीतच नाही आहे. असे प्रश्न निर्माण करण्यापेक्षा मी काय आणि कसे करू शकते याचं उत्तर शोधा. हा प्रश्न स्वतःला विचारा आणि त्याचं उत्तर स्वतः शोधा. आपल्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडतायत त्या घडण्यासाठी आपलेच विचार कारणीभूत असतात. आपल्या मनात ज्या पद्धतीच्या भावना आहेत त्याच पद्धतीची परिस्थिती आपल्या आजूबाजूला निर्माण होते. बघा, जर आपल्या मनामध्ये चांगल्या भावना आपण जर आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचा, आपल्या घरातील गोष्टींचा आनंद घेऊ शकत असू, आपण स्वतः मनात समाधानी असू, स्वतः आनंदी असू, आपल्याला आनंद देणाऱ्या गोष्टी वाढणार आहेत. पण कधी कधी काय होतं की आपण अशा काहीतरी विचित्र परिस्थितीमध्ये अडकतो की आपण फक्त त्याच परिस्थितीचा विचार करायला लागतो आणि हा विचार करून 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 ती छोटीशी वाटणारी गोष्ट कधी एवढी मोठी होऊन जाते की आपल्यालाच कळत नाही. कारण काय, तर आपण पूर्ण फोकस त्या नको त्या असलेल्या परिस्थितीवर लावला आहे. आपण तो जो फोकस आहे तो बदललाच नाही आहे. हे का घडतंय, हे असं का होतंय, हे माझ्यासोबतच का घडतंय, असा विचार करून करून चिडचिड करायची, आपल्या जवळच्या व्यक्तींशी त्याच त्याच विषयावर बोलायचं, स्वतःला त्रास करून घ्यायचा. काही प्रश्न खरंच न सुटणारे असतात. आपण त्यांना सोडून द्यायचं आणि आपल्या मनातल्या भावना बदलायचा प्रयत्न करायचा. जर आपल्याला दुःख होत असेल तर ते दुःख का होतंय, ती परिस्थिती जर आपण बदलू शकलो नाही तरी देखील त्या परिस्थितीमध्ये राहत असताना किंवा आपलं आयुष्य जगत असताना किमान दहा मिनटं तरी आपण स्वतःला आनंद देण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. कारण तो जो दहा मिनिटाचा आनंद आहे तो आपल्याला आयुष्यभराचा आनंद देऊन जाणारा आहे. आनंदी भावना जेव्हा स्वतःमध्ये निर्माण होतील त्यावेळेला आपल्यातली शक्ती आपोआपच वाढायला लागेल. आनंद स्वतःला द्यायचा म्हणजे खूप काही करायचं आहे का, तर नाही. जे आपल्याला आवडतं त्याच छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत. मुळात आपल्याला काय आवडतं हेच आपल्याला माहीत नसतं, म्हणून आपल्याला स्वतःचा शोध घेण्यासाठी आपण बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आपली जबाबदारी आपण स्वीकारली पाहिजे. सतत मीपणा किंवा दुसऱ्याचा हेकेखोरपणा किंवा मग ती सततची सहानुभूती मिळवणं किंवा सतत भूतकाळाचा विचार करणं, भविष्याच्या विचारांमध्ये रमणं, या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडून सध्या आता काय चालू आहे, त्या परिस्थितीमध्ये मी काय करू शकते, असा कधीतरी आपण विचार करतो का? मला स्वतःमधलं काय बदलायचं आहे हा प्रश्न आपण स्वतःला सतत विचारत राहिलं पाहिजे. कारण दर पंधरा दिवसामध्ये वेगवेगळी उत्तरं आपल्याला मिळणार आहेत आणि त्या उत्तरांच्या आधारावर आपण आपलं आयुष्य जगत गेलो तर शंभर टक्के आपल्याला आपल्यातलं नवीन काहीतरी सातत्याने सापडत जाणार आहे. म्हणूनच ही योग्य वेळ आहे की आता मला निर्णय घ्यायचा आहे. कशाचा निर्णय घ्यायचा आहे, तर मला माझ्यातली शक्ती ओळखायची आहे. मग मला त्यासाठी काय करावं लागणार आहे याची यादी तुम्ही काढायला घ्या. कारण काय माहिती आणखी काही दिवसांनी आपल्याला सगळंच काही करता येईल का, किंवा आता आपण मागे जाऊन काही गोष्टी बदलू शकणार नाही आहेत, किंवा आपल्या हातामध्ये आता काय आहे तर आज आहे आणि आज आपण काय करतोय हे खूप जास्त महत्त्वाचं आहे.
आपण रोजचं आयुष्य जगत असताना आपण स्वतःच्या मनावर, विचारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण काय केलंय बरं, हा प्रश्न स्वतःला विचारा. आणि काय केलं पाहिजे हे देखील तुम्ही स्वतःलाच विचारलं पाहिजे, कारण प्रत्येकजण तुम्हाला वेगवेगळं उत्तर देणार आहे. कारण कोणी म्हणेल की मी माझ्या स्वतःच्या विचारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी मी गाणं म्हणतो, किंवा कोणी म्हणेल मी लिखाणाचं काम करतो, किंवा कोणी म्हणेल की मी चित्रकला करतो. तसं तुम्हाला काय करायचं आहे, आपण प्रत्येकाचं ऐकून त्या गोष्टी नाही करू शकत. आपल्याला आपल्यातलं मी पण शोधायचं आहे आणि आपल्याला आपल्यातली शक्तीसाठी करायचं आहे. आपण प्रॉब्लेमवरच बोलतो, आपण सोल्युशन शोधतच नाही. म्हणून आपल्याला सोल्युशन शोधायचं आहे याची जाणीव आपल्याला स्वतःला व्हायला पाहिजे. जर आपल्याला कितीही लोकांनी सांगितलं ना की तू हे कर तुला बरं वाटेल, तू ते कर तुला बरं वाटेल, पण आपण जोपर्यंत ठरवत नाही की मला माझं आयुष्य बदलायचं आहे, तोपर्यंत आपलं आयुष्य बदलणारच नाही आहे. म्हणून आपलं आपणच ठरवायचं आहे की आता बस झाले, आता पंधरा दिवस झाले, आठ दिवस झाले, महिने न महिने झाले, वर्षानुवर्ष झाले, हेच चालू आहे की आता बस, आता आपण स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे. आपण किती वेळा म्हणतो की मी घरातलं हे सगळं मलाच करावं लागतं, माझ्यावरच सगळा लोड आहे, सगळ्यांचं मीच करते, हेच हेच सगळं आपण किती वेळा ह्या गोष्टी रिपीट रिपीट करत राहतो. पण कधी आपण असा विचार करतो का की त्यातून बाहेर पडण्यासाठी मी काय केलं पाहिजे, मी माझ्यातली कोणती गोष्ट बदलली पाहिजे? नाही, आपण कधीच असा विचार करत नाही किंवा त्यासाठी आपण प्रयत्न देखील करत नाही. आपण वेगळं काही बघतच नाही. आपण रोजचं तेच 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 आयुष्य जगतोय आणि आपल्याला बाहेर काय चालू आहे याची कल्पनाच नाही आहे. बाहेर किती छान छान गोष्टी चालू आहेत, कोण कोण काय काय करतंय आणि करण्यासारखं किती काय काय आहे याची जाणीवच आपल्याला नाही आहे. आपण आपल्याच त्या छोट्याशा जगामध्ये अडकून पडलो आहे. आपल्याला आपलंच सगळं मोठं मोठं वाटतं आहे, पण बाहेर किती मोठ्या मोठ्या गोष्टी आहे आणि किती सुंदर सुंदर गोष्टी घडत आहेत, लोक किती छान छान आणि काय काय करतायत याची आपल्याला कल्पनाच नाही आहे आणि तिथपर्यंत पोचण्याचा आपण प्रयत्न देखील करत नाही. आपण बघितलं तर काय बघतो, टी व्ही सिरियल बघतो, वेगवेगळ्या मालिका बघतो आणि सिरियल बघत असताना आपण मनोरंजन म्हणून त्या गोष्टी सोडून देतो का? तर नाही, आपण तिथे स्वतःला ठेवतो. आपण रील्स बघताना आपण तिथे आपण स्वतःला ठेवतो आणि सगळीकडे आपण मी किती बिचारी आहे हा आव आणण्यात आपण फक्त सहानुभूती मिळवून आपण इतरांना दोष देत असतो.
हो, कठीण असतं. जर आपल्या आजूबाजूची लोकं आपल्याला त्रास देत असतील तर तशा वातावरणामध्ये राहणं खरंच खूप कठीण असतं. पण मग तशा वातावरणाला आपण सामोरं न जाता फक्त रडतच बसायचं का? तर नाही ना. तर मग त्या वातावरणाला सामोरं जाण्यासाठी आपल्याला स्वतःमधली शक्ती शोधावी लागेल आणि ती शक्ती शोधण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये जावं लागेल आणि स्वतःमध्ये जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजेच कोणतीही कला जोपासा, आपले विचार लिहून काढा, त्या विचारांवर विचार करा आणि तर आणि तरच आपण आपल्या जगातून बाहेर पडू शकणार आहोत. हे असंही असतं, अशा काही गोष्टींनी फरक पडतो याची जाणीव आपल्याला होणार आहे. म्हणून आपल्याला आपले विचार बदलणं खूप जास्त गरजेचं आहे. हेतूपूर्ण, अर्थपूर्ण जीवन जगण्याचे सामर्थ्य आपल्यामध्ये आहे आणि आपण ते शोधलं पाहिजे. आपण आपल्या आतील शक्तीचा अनुभव जीवनामध्ये किमान एकदा तरी घ्यायलाच पाहिजे. तर चला ताईंनो, आजच्या व्हिडिओमधून थोडं तरी motivation तुम्हाला मिळालंच असेल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया आपण उद्याच्या अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.